चला तर मंडळी, आता गाडीवरचा खुसखुशीत वडापाव जो आहे घरीच बनवूया. त्यासोबत मस्त अशी लाल चटकदार चटणी आणि एकदम खुसखुशीत वडापाव की तो मस्त असा खाताना एक क्रंचीसुद्धा पण येईल. ते जे सिक्रेट टिप्स आहेत जे की ते गाडीवरचे लोक वापरतात आणि त्याने त्यांचा वडापाव जो आहे खुसखुशीत होतो. तर याच पद्धतीने काही टिप्ससोबत आपण सुरुवात करूया. तर इथे जे आहे सर्वात अगोदर मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या कळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडेसे कोथिंबीरीचे देठं. कोथिंबीरीचं देठाने काय होतं, छान अशी चव येते, त्यामुळं कोथिंबीरीचे कोवळे कोवळे देठं जे आहे त्या ठिकाणी घेतलेले आहे. सर्व जे आहे मिक्सरचं जारमध्ये घातलं आणि दरदरीत असं वाटून घेऊया पल्स मोडवर. 3 ते 4 वेळेस चालू बंद केलं की छान असं दरदरीत वाटण तयार होतं. तर इकडे जे आहे आपलं वाटण तयार झालेलं आहे. चला मग पटापट आपण स्टफिंगसुद्धा बनवूया. तर स्टफिंग बनवण्यासाठी इथे जे आहे कढई ठेवली तापायला. कढई तापली की त्यामध्ये 2 पळी जे आहे तेल घातलेलं आहे. आता तेल छान पद्धतीने गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी आणि जिरे मोहरी छान तडतडले की मग आपण त्यामध्ये वाटण घालूया. तर इथे जे आहे 2 पळी तेल घालून झालेलं आहे. त्यानंतर मोहरी घातली अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये परत अर्धा चमचा जे आहे जिरे घालायचे. आता जिरे घातले की जिरेसुद्धा छान पद्धतीने तडतडले की जे आपलं वाटण काढलेलं होतं आपण मिक्सरमधून ते सर्व जे आहे या ठिकाणी मी घातलेलं आहे. तर या सर्व जे आहे वाटण घातलं, छान असं 2 मिनटं वाटण जे आहे आपलं तळून घेऊया. म्हणजे मिरची जी आहे छान अशी तळली जाईल आणि कच्ची न राहता व्यवस्थित अशी तळली जाईल. त्यामुळं काय होतं, तिखटपणा जो आहे मिरचीचा व्यवस्थित तेलामध्ये उतरतो. तर या पद्धतीने मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. आता इथे जे आहे हे जे वडापाव आहेत, तर हे जे वडे आहेत हे 1 किलो प्रमाणात आपण वडे बनवत आहोत. आणि इथे जे आहे मी 1 किलो प्रमाणात बटाटे उकडवून ठेवलेले आहे. त्यानंतर इथे जे आहे पाव चमचा हिंग घातलं, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे हळद जे आहे व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर हिंगसुद्धा आणि मीठसुद्धा. तर इथे जे आहे छान असं 2 मिनटं चालवून घेतलेलं आहे. आणि इथे जे आहे बटाटे मी 1 तास अगोदरच उकडून ठेवलेले. त्याने काय होतं, बटाट्यातलं जे एक्स्ट्रा मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि बटाटे जे आहे छान असे घट्टसर होतात असं आपण म्हणूया. तर कारण काय होतं, ज्यावेळेस आपण स्टफिंग बनवतो तर ते जे आहे खूप पातळ झाल्याने आपलं बॅटर बेसनाचं पातळ असतं, त्यामुळं आपण जे आहे आणि बटाट्याचं स्टफिंग जर थोडंसं असं मॉइश्चर आलं, लुसलुशीत झालं की मग ते वडे जे आहे व्यवस्थित होत नाहीत. हेच ती ट्रिक आहे गाडीवरचे वापरतात. ते काय करतात, एकखट्टीच बटाटे उकडून ठेवतात अगोदर आणि छान थंड झाले की मग स्टफिंग बनवतात. तर इकडे जे आहे सर्व बटाटे मी अगोदर हातानेच कुस्करून घातलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करूया.
त्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने जे आहे कढईमध्येच मॅश करणार आहे. तुम्ही हवं तर अगोदरच मॅश करून ठेवले तरीसुद्धा चालतील आणि मग डायरेक्ट कढईमध्ये घातले तरीसुद्धा चालतील किंवा मग अशा पद्धतीने केले तरीसुद्धा सोपेच आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण स्मॅश करतो कढईमध्ये तर ती जी हळद आहे किंवा मग मिरचीचं वाटण आहे किंवा हिंग आहे ते बटाट्याचं जे आहे आतपर्यंत मसाला जो आहे व्यवस्थित लागला जातो आणि छान पद्धतीने स्टफिंग जे आहे तयार होतं आणि चव जे आहे सगळीकडे एकसारखी येते. तर इकडे जे आहे बटाट्याचं स्टफिंग छान पद्धतीने स्मॅश करून झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित खालीवर करत मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, तर इथे जे आहे सर्व व्यवस्थित एकत्रित केलेलं आहे, एकसंध केलेलं आहे. आणि हे स्टफिंग बनवण्यासाठी मला 3 ते 4 मिनटं जे आहे सहज लागलेले आहे. 5 मिनटं आपण जे आहे धरून चालूया. तर इकडे जे आहे आपलं स्टफिंग थंड झालेलं आहे. आता यावर जे आहे मस्त अशी कोथिंबीर घालूया आणि स्टफिंग जे आहे पूर्णपणे थंडसुद्धा करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला जे आहे वडे आपल्याला बनवायचे आहेत. तर हे बघा, या ठिकाणी जे आहे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. म्हणजे जितकं आपण व्यवस्थित मिक्स करू ना तितकं जो आहे मसाला व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स होतो. त्यानंतर हळदसुद्धा आणि छान असा बटाटा जो आहे आणखीन थोडासा शिजून निघतो आणि या पद्धतीने जे आहे आपलं स्टफिंग तयार होतं. तर यावर मस्त अशी चवीसाठी कोथिंबीर घातली आणि कोथिंबीरसुद्धा छान अशी एकत्रित करूया, कारण काय होतं कुठे कोथिंबीर लागेल कुठे नाही लागणार, तर यामुळे काय होतं चव जी आहे सगळीकडे एकसारखी येणार नाही अशा पद्धतीने. तर हे बघा, इकडे जे आहे परत एकदा व्यवस्थित मी कशा पद्धतीने मिक्स करते ना तुम्ही हे सुद्धा बघून घ्या. व्यवस्थित असं स्मॅशसुद्धा करत आहे आणि मिक्ससुद्धा करत आहे. 2 in 1 दोन कामं जे आहे सोबत चालू आहेत. तर हे बघा, गोळा अशा पद्धतीने तयार झाला की आपलं स्टफिंग जे आहे तयार झालेलं आहे. ज्यावेळेस कढई सोडते ना स्टफिंग तेव्हा आपलं स्टफिंग जे आहे व्यवस्थित तयार होतं. तर इथे जे आहे मी अगोदरचीच बटाट्याची डिश वापरत आहे, कारण खूप असा काय पसारा न करता आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर इकडे जे आहे स्टफिंग त्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि तिथेच आपल्याला जे आहे स्टफिंग छान असं पसरवून थंड करायचं. म्हणजे ज्यावेळेस व्यवस्थित थंड स्टफिंग होतं ना तेव्हाच आपल्याला जे आहे बटाट्याचे वडे जे आहे बनवता येतात आणि व्यवस्थित ते बनलेसुद्धा जातात. नाहीतर काय होतं ना, गरम गरम आपण स्टफिंगचे वडे जर बनवले आणि गरम गरम आपण लगेच तळायला घेतले तर ते जे आहे व्यवस्थित अजिबात होणार नाही, त्याला एक्स्ट्रा पाणी सुटतं, त्यामुळं ते गिळगिळसुद्धा होऊ शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी स्टफिंग छान असं पसरवून घेतलेलं आहे आणि आता थंड करायला ठेवूया. आपलं स्टफिंग थंड होत आहे तोपर्यंत आपण जे आहे बेसन बॅटर बनवूया, म्हणजेच की वड्याचं जे घोळ असतं किंवा मग बॅटर असतं ते बनवून घेऊया. तर इथे जे आहे 1 किलो प्रमाणात मी बटाटे वापरलेले होते. तर या ठिकाणी जे आहे मी 400 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. हे जे बेसन आहे 200 ग्रॅम घेतलेलं आहे. बेसन जे आहे नॉर्मल पॅकेटचं घेतलेलं आहे मी, घरातलं न घेता पॅकेटचं, कारण पॅकेटच्या बेसनाने जे आहे ना वड्या आणखीन छान होतात, चविष्ट होतात आणि खायला रुचकर लागतात. आणि एक आपण अशी एक सिक्रेट जे आहे वस्तू किंवा जिन्नस वापरणार आहोत त्याने खुसखुशीत वडे जे आहे आपले तयार होणार आहेत. चला तर पुढे सांगते तुम्हाला. 200 ग्रॅम बेसन जे आहे अगोदर चाळून घेतलं. ज्यावेळेस आपण बेसन चाळून घेतो ना, बेसन जे आहे छान असं हलकं तयार होतं त्यामुळं. तर हे बघ, इकडे जे आहे मी 400 ग्रॅम बेसन जे आहे चाळून झालेलं आहे. त्यानंतर इथे जे सिक्रेट जिन्नस होते ती म्हणजे की कॉर्नफ्लावर म्हणजे कॉर्नस्टार्च जे आहे 2 चमचे घातलेलं आहे. तुमच्याकडं कॉर्नस्टार्च नसेल तर तुम्ही नॉर्मल 4 चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतला, छान असा हातावर क्रश करून घालायचा. त्याने काय होतं, ओव्यातला छान असा फ्लेवर जो आहे उघडून येतो आणि चवीला सुंदर लागतो. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा थोडीशी कमी अशी विदाऊट कलर लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता इथे जर आपण कलरची मिरची वापरली तर वडे जे आहे पिवळे न होता लाल लाल होतील, त्यामुळे विदाऊट कलर मिरची पावडरच वापरा. तर इथे जे आहे सर्व जे आपले इन्ग्रेडियंट्स आहे अगोदर मिक्स केले. आता पाण्याचं सुद्धा प्रमाण पाहूया. तर इथे जे आहे मी अगोदर 1 ग्लास पाणी घेतलेले आहे. तर थोडं थोडं करून अगोदर घालायचं, एकखटी अजिबात नाही घालायचं. एकदाच आपण घातलं तर आपल्याला लक्षात येणार नाही किती पातळ किती घट्ट. तर अगोदर मी थोडं पाणी घातलं. आता तुम्ही म्हणाल की ते जे आहे बोल छोटं झालं, पण नाही, अशाच पद्धतीने तुम्ही बॅटरला बोल घ्या, कारण आपण ज्यावेळेस वडे डीप करतो ना तर यामध्ये जे आहे अतिशय सोपे. आता बॅटर बनवताना थोडं जड जातं, काही हरकत नाही, पण ज्यावेळेस आपल्याला वडे डीप करून तेलामध्ये सोडायचे असतात ना त्यावेळेस अशा छोट्याशा भांड्यामध्ये किंवा मग अशा गोलसर भांड्यामध्ये वडे जे आहे व्यवस्थित डीप होतात आणि व्यवस्थित असं त्याला जे आहे बॅटर लागलं जातं आणि आपल्याला सोडतानासुद्धा त्रास होत नाही. आणि असं भांडं जे आहे आपल्याला हातातसुद्धा धरून सोडता येतं. खूप मोठं घेतलं तर हातात कुठे धरणार, बॅटर कुठे लावणार, त्यानंतर कढईमध्ये कसं सोडणार. तर इथे जे आहे 1 ग्लास पूर्ण पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे, पण आणखीन गरज पडेल असं मला वाटतंय. अगोदर मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करताना एक काळजी घ्यायची की गुठळी राहता कामा नये. त्यानंतर परत अर्धे ग्लास पाणी घेतलेलं आहे, अर्धे ग्लासमधलं पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. गुठळी जर राहिली तर त्याने काय होतं ना, ज्यावेळेस बेसनाची गुठळी होईल त्यामध्ये आतमध्ये जे आहे बेसन सुकं असं राहील, कच्चं राहील. त्यामुळे गुठळी न होता आपल्याला छान असं विसच्या साह्याने मिक्स करत राहायचं आहे. आता परत त्यातलं पाणी घातलं. आता इथे जे आहे मला 1 ग्लास आणि सव्वा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी या प्रमाणात लागलेलं आहे. आता तुम्ही जे आहे प्रमाण वाटीने घ्याल किंवा कसं घ्याल तर कन्सिस्टन्सी लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण लक्षात नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेत आहे. एका डायरेक्शनने 5 मिनटं फिरवून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जे आहे छान पद्धतीने हवा भरते आणि आपले वडे जे आहे खुसखुशीत होतात आणि टम्म असे फुगतात. तर ही जी ट्रिक आहे ना ते गाडीवरचे जे आपण vadapav खातो ते लोक नेहमी वापरतात. ते काय करतात, बेसनला जे आहे ना किंवा बॅटरला किंवा बेसनाला जे आहे छान असं फेटाळून फेटाळून घेतात. त्याने काय होतं ना, एक्स्ट्राची हवा जी आहे बॅटरमध्ये भरली जाते आणि वडे जे आहे असे टुमटुमीत फुगतात आणि आपल्याला वाटतं इतके टुमटुमीत वडे कसे काय झाले. तर हीच ती ट्रिक आहे. आणि हे बघा कन्सिस्टन्सी जी आहे या पद्धतीने खूप पातळ अजिबात नाही करायची, नाहीतर काय होतं नुसतं वडा वडा बटाट्याचं नुसतं बटाट्याचं जे स्टफिंग लागेल आणि वरून अजिबातच काही बेसनाचं वेस्टर्न लागणार नाही. तर इकडे जे आहे कढई ठेवली परत तापायला, त्याला झाकण देऊन 10 मिनटं रेस्ट देऊया. तोपर्यंत जी आपली लाल लाल चटणी आहे व्हायरल चटणी किंवा मग ती चटणीच खाण्यासाठी आपण त्या गाडीवर vadapav खायला जातो असं सुद्धा म्हणूया. तर इथे जे आहे 4 चमचे शेंगदाणे घेतले, शेंगदाणे जे आहे कच्चे घेतलेले आहे आणि एक पळी तेल घातलं. तेल गरम झालं की शेंगदाणे 3 ते 4 मिनटं जे आहे छान असे लो फ्लेमवर तळून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर अशा पद्धतीने भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल तरी 30 ते 35 कळ्या ज्या आहेत लसणाच्या आहेत आणि लसूणसुद्धा 2 मिनटं छान असा तेलामध्ये तळून घेऊया. तर इकडे जे आहे लसूण घातला, शेंगदाणेसुद्धा छान पद्धतीने तळून झालेले आहे. आता मस्त असे निथळून काढून घेऊया. आता ही जी चटणी असते ना मुळातच थोडीशी तेलकट असते बघा. ज्यावेळेस आपण चटणी हातामध्ये घेतो ना तर आपल्याला थोडंसं तेल लहान होतं, पण आता आपण हे घरी करत आहोत तर थोडंसं कमी तेलामध्ये करूया असं मला वाटतं. तर इथे जे आहे मी ते सर्व काढून घेतलं. त्यानंतर इकडे परत त्याच कढईमध्ये आपल्याला वडे तळण्यासाठी मी इथे तेल सोडलेलं आहे. आता त्या चटणीमध्ये जे आहे आपल्याला थोडीशी शेव घालायची आहे. आता शेव कशी घालायची, आपल्याकडे बॅटर तयार आहे त्यामुळे अशाच चमच्यानी जे आहे मस्त अशी शेव सोडायची आणि मस्त अशी तळून घ्यायची किंवा भजे म्हणूया आपण. भजे जे आहे थोडेसे असे जाड असतात आणि आतून कच्चे असतात. या पद्धतीनेच तुम्ही जे आहे शेव सोडा आणि याच पद्धतीने कुरकुरीत अशी ही शेव जी आहे तळून घ्या. तर हे बघ इतक्या प्रमाणात मी इथे जे आहे शेव सोडलेली आहे. तुम्ही हवं तर तुम्हाला चटणी जास्त कमी करायची असली तर त्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. तर हे बघा ह्या पद्धतीने जे आहे मस्त अशी शेव तळून घेऊया. आता ही जी चटणी असते ना तिखट नसते मुळात, पण कलर भरपूर असतो तिला. कारण हे बघा वडा तिखट असतो, त्यानंतर वडासोबत खाणारी मिरची तिखट असते आणि चटणी तिखट केली तर मग ते अति तिखट होईल. त्यामुळे ही चटणी मुळातच तिखट नसते, नुसती कलर असते. तर त्यासाठी ते काय करतात नाही, ते काश्मीरी मिरची पावडरचा वापर करतात. म्हणजे काय होतं, खायला टेस्टी तर लागते पण तिखट अजिबात लागत नाही आणि घशामध्ये जे आहे अजिबात सोसवत नाही तिखटपणा. तर हे बघा इकडे जे आहे बोलता बोलता शेव आपली तळून झालेली आहे, छान खुसखुशीत कुरकुरीत अशी शेव झालेली आहे. आता त्यामध्येच आपण ही शेवसुद्धा काढून घेऊया.
आणि आता आपली शेव झालेली आहे, त्यानंतर शेंगदाणे तळून झाले, लसूण तळून झालेलं आहे. मग आता आपण अगोदर चटणी बनवूया आणि मग लगेच वडे बनवूया पटापट असे. कारण आपण ज्यावेळेस पटकन अशी सगळी तयारी करून घेतो आणि गरम गरम वडे झाले की मग लगेच खायला बसता येतं. तर इकडे जे आहे सर्व शेंगदाणे, लसूण, ती शेव जे आहे त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण घालूया. कारण मी पहिलेच तुम्हाला म्हणले खूप आपल्याला पसारा न करता आपल्याला इथे वडे बनवायचे आहेत. तर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं, झाकण देऊन पल्स मोडवर 2 ते 3 वेळेसच फिरवायचं फक्त. चालू बंद भूर करा, त्यानंतर बरं करा, परत भूर, परत बंद, अशा पद्धतीने पल्स मोडवर दरदरीत अशी चटणी वाटून घ्यायची. आणि हे बघा आला का नाही तो कलर, गाडीवरचा कलर चटणीचा आला आहे का नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. तर हे बघा इकडे आपली चटणी साईडला ठेवूया. स्टफिंग थंड झाले, आता मस्त असे वडे बनवून घेऊया. तर अगोदर सर्व स्टफिंगचे मस्त असे पटापट बॉल्स बनवून घेऊया. आता शेप जो आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार चपटा गोल करू शकता, छोटा मोठासुद्धा करू शकता. आता ज्यावेळेस आपण सर्व बॉल्स बनवून ठेवू किंवा मग सर्व वडे बनवून ठेवू ना, तेव्हा आपल्याला काय होतं, पटकन बेसनामध्ये डिप करायचे, पटकन तळून घ्यायचे असं होतं. की नाहीतर काय होतं, बेसनचा हात प्लस इकडं स्टफिंगचे बॉल्स बनवा, मग तो खूप गोंधळ होतो. त्यामुळे अगोदर सर्व तयारी करून घ्यायची, फक्त मग डिप करायचे आणि पटापट तळून घ्यायचे. हे बघा एकसारखे ते जे आहे बॉल्स तयार झालेले आहे. आता हे जे प्रमाण आहे 6 माणसासाठी परफेक्ट प्रमाण आहे 1 किलो बटाटा. आता तुम्ही जे आहे एक कमी जास्त करायचं असलं तर करू शकता, किंवा मग त्यातमध्ये 3 माणसाचं असेल तर मग अर्धा किलोचं प्रमाण ठेवा. आणखीन 6 माणसं असतील तर मग 2 किलोचं प्रमाण घ्या, किंवा 9 माणसं असतील तर 1.5 ते 1.75 किलोचं प्रमाण घ्या. या पद्धतीने करा. तर हे बघा इकडे आपलं बॅटरसुद्धा छान पद्धतीने भिजलेलं आहे, फुगलेलं आहे. आता आपण जे तेल तापलेलं होतं त्यामधून 2 चमचे तेल जे आहे यामध्ये घालूया. ही सुद्धा ती एक ट्रिक आहे जे गाडीवरचे वापरतात. ते काय करतात, जे आपण वडे तळायला तेल त्यांनी ठेवलेलं असतं त्यातलं कडकडीत चमचाभर तेल जे आहे बॅटरमध्ये सोडतात आणि छान असं मिक्स करून घेतात. आता इथे जो आहे वडा घातला यामध्ये आणि चमच्याच्या साहाय्याने जो आहे या पद्धतीने उचलवून घेतला आणि तेलामध्ये सोडूया. आता तेल किती गरम घेतले बघा. ज्यावेळेस आपण वडा सोडू ना तर आजूबाजून जे आहे असं बबल्स आलेले आहे, याच पद्धतीने तेल गरम झालेलं आहे. आणि मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची, खूप हायसुद्धा नाही ठेवायची, नाहीतर काय होतं बॅटर जे आहे आतली साईड कच्ची राहील आणि बाहेरच्या साईडने नुसतं करपेल. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर जे आहे मस्त असे वडे आपण तळून घेऊया. आता मस्त असं वडा जो आहे बेसनामध्ये डीप करून घेतला आणि चमच्याने सोडत आहे, कारण काय होतं आपल्याला वडे तळायचे सुद्धा असतात आणि मग ते हातसुद्धा आपले भरतात, तर मग ते आपल्याला सुचत नाही का, चमचा पण खराब होतो. तर मी ते जे आहे चमच्याने तुम्हाला ट्रिक दाखवलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण वडे सोडतो ना तेव्हा लगेच वडे टच नाही करायचे, थोडंसं जे तेल आहे आजूबाजूचं वड्यावर उडवायचं वरच्या साईडनी, म्हणजे वरच्या साईडने जे आहे ना वडे थोडेसे तळले जातात, तर मग आपल्याला ती उलटपुलट करायला त्रास होत नाही. आणि हे बघा, इकडे जो आहे वडे छान असे उलटपुलट करून छान असा सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत किंवा मग गाडीवरचा जो कलर असतो वड्याचा तो येईपर्यंत आपण तळून घेऊया. तर इकडे जे आहे वडा उलटपुलट करून जे आहे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. आणि तेलसुद्धा खूप असं कडकडीत गरम नाही करायचं, म्हणजे थोडंसं नॉर्मलपेक्षा थोडंसं जास्त जे आहे तेल गरम करायचं आहे. नाहीतर कडकडीत गरम केलं की आपण तेलामध्ये वडा सोडलात की लगेच तो कलर धरेल, असं नाही करायचं. हे बघा, मला इतके वडे जे आहे एक टायमाचे वडे तळण्यासाठी 2 ते 3 मिनटं लागलेले आहे. म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता की मीडियम टू हाय फ्लेमवर इथे जे आहे मी वडे तळलेले आहेत. आणि हे बघा, अशा पद्धतीने कलर आला की आपले वडे जे आहेत तयार झाले आणि छान असे टुमटुमीत फुगत आहेत. आणि ज्यावेळेस त्यावर आपण तेल उडवतो ना तेव्हा काय होतं, ते वडे जे आहे मस्त असे क्रिस्पी होतात, त्यानंतर फुगण्यासाठी सुद्धा मदत होते. हे बघा, इकडे जे आहे वडे मस्त असे तळून झालेले आहे आणि वडे काढून घेऊया मस्त असे निथळून. आणि हे जे वडे आहे ना, आपण यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं, त्यामुळं काय होतं, हे जे वडे आहेत तेलसुद्धा शोषून घेत नाही किंवा मग तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा तेल शोषून घेत नाही. त्यामुळं गाडीवरचे जे असतात ते ही ट्रिक नक्की वापरतात. त्यामुळे त्यांचं तेल जे आहे तुम्ही पाहू शकता कधीच कमी होत नाही. ते कितीही तेल म्हणजे एक 75% तेलचं तेल शिल्लक राहतं, 25% संपू शकतं. तर या पद्धतीने भरपूर असे वडे तळून घेतले. आता त्यासोबत मिरचीसुद्धा तळायची होती, त्यामुळं लगेच त्या तेलामध्ये मिरचीसुद्धा सोडली आणि छान तडतड तडतड आवाज येईपर्यंत मिरची अशी तळून घेतली. आता मिरची तळून घेतली, त्यावर मीठसुद्धा भरभरलं आणि मस्त असा वडा जो आहे सर्व करूया, कारण अजिबातच वेट होत नाही. मस्त असा कांदा लावला, मिरची लावली, त्यानंतर आपली जी आहे लालसर मस्त अशी चटणी तीसुद्धा लावली, त्यानंतर वडे ठेवले मस्त पाव आणि आहा काय दिसतीये चटणी पहा तुम्ही, मस्त असा लाल कलर आलाय. आपले वडेसुद्धा गरमागरम वडे ठेवूया. हे बघा, वडेसुद्धा एकदम मऊ मऊ असे खुसखुशीत तयार झालेले आहे, खूप असे कडक नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण अजिबात सोड्याचा वापर न करता इथे आपण वडे बनवलेले आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा वडे ट्राय कराल, तुम्ही बाहेरचे वडे खायचं विसरून जाताल आणि घरीच वडे बनवायला सुरुवात करताल. बघा आता मस्त अशी मिरची, चटणी, कांदा, वडा पाव, वा वा आली का नाही ते बाहेरची टेस्ट मस्त. आता आपण बाहेर गेलो या पद्धतीने आपण सुद्धा परत सर्व करूया, कारण बाहेर खातोय अशी सुद्धा एक मस्त अशी फिलिंग आली पाहिजे. आणि हे बघा वडा तुम्हाला मी प्रेस करून दाखवते किती फुगलाय आणि किती मऊ लुसलुशीत खुसखुशीत झालेला आहे.
तर इकडे जो आहे वडा आपला तयार झालेला आहे. वडा मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. आता जी आपण बाहेर खातो ना तीसुद्धा फिलिंग आपण घरी आणूया. हे बघा, मस्त अशी ह्याच प्लेटवर मस्त कागदामध्ये देतात किंवा मग ह्या प्लेटवर देतात, अशाच पद्धतीने वडा लावून देतात ना. हां, मग ते हा सुद्धा आपण लगेच लावूया, तयार करूया. तर इथे जो आहे पाव घेतला, पाव मस्त असा कट करून घेतला, त्यामध्ये मस्त अशी लाल लाल चटणी लावली. आता चटणी तुम्हाला किती लावायची आणि तुम्ही त्या पद्धतीने नक्की लावू शकता. तर इथे जे आहे मस्त असं वडा ठेवूया, मिरची ठेवूया, कांदासुद्धा ठेवूया. कांदासुद्धा खूप छान लागतो वड्यासोबत खायला, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हवं तर इथे चिंच चटणी वगैरे सुद्धा वापरू शकता ना. अशा पद्धतीने आपला खुसखुशीत वडापाव तयार आहे. वडापावची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी नोटिफिकेशन मिळत राहतील.